पूर्ण केलेला आहे. कारण आता सरकारला मागच्या वेळेस खूप वेळ भेटलेला होता. मे महिन्याचा हप्ता उशिरा देण्याचं कारण म्हणजे त्याच वेळेस सरकार जून महिन्याच्या हप्ता वाटपाचं काम सुरू करत होतं, त्यासाठीची तयारी सुरू होती, त्यामुळे मेचा हप्ता देखील देण्यास उशीर झालेला होता. मात्र आता कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारने आता तुमच्यासाठी निर्णय हा पूर्णपणे जाहीर केलेला असून आता मे महिन्याचा हप्ता तसेच जून महिन्याचा हप्ता आता सोबत सुरू करण्याची जी आहे ती परमिशन मिळालेली आहे, मंजुरी मिळालेली आहे. ज्यांना आता मे महिन्याचाच हप्ता मिळाला असेल त्यांनी देखील काळजी करायची नाही, जून महिन्याचे पैसे मिळतील. मात्र आता जून महिन्याचा हप्ता जर लगेच पाहिजे असेल तर त्यासाठी काही महत्त्वाची कामे करून ठेवावी लागणार आहे. ते काम होता लगेच हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. ते कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहे, ते पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप सुरू होत आहे, कारण आता मेचा हप्ता आता काही वेळात ज्यांना मिळाला नाही त्यांना देखील पुढच्या 2 तासात सर्वांना मिळून जाईल. त्यानंतर लगेच जून महिन्याच्या हप्ता वाटपाची तयारी सरकारकडून आता सुरू होणार आहे. त्यासाठी आता कोणते 16 जिल्हे आहेत त्या 16 जिल्ह्यांची नावे देखील सांगण्यात येणार आहे. कोणत्या 4 बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे येतील त्याच्या याद्या आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर या ठिकाणी बघू शकता आता ज्यांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना मे महिन्याचा हप्ता थोड्या वेळातच आता मिळणार आहे. बऱ्याच जणांना मिळालेला आहे, ज्यांच्या खात्यात आले नसेल पुढच्या 2 तासात सर्वांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. लगेच जून महिन्याचा पहिला टप्पा आता पाहायला मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 16 जिल्हे आहेत. कोणते 16 जिल्हे आहेत नावे जर बघायचे असतील तर लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व कोणत्या बँक आहेत ते देखील सांगणार आहेत. तर या ठिकाणी काय माहिती आलेली आहे आपण सविस्तर बघूयात. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगायचा आहे. जर तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी येणार, गॅस सिलेंडरचे पैसे कधी येणार ते आपण नक्कीच सांगणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर या ठिकाणी बघू शकता आता मे महिन्याचा हप्ता वाटप कोणत्या क्षणी आता पूर्णपणे होणार आहे, कारण ज्यांना मिळाले नाहीत त्यांच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे येतील. लगेच जून महिन्याच्या हप्त्याची सुरुवात ही सरकार करत आहे, त्यामुळे आता काळजी करू नका. जिल्ह्याची नावे आलेली आहेत. आता यामध्ये सर्वात जास्त आधी 3000 रुपये म्हणजेच की लाडक्या बहिणींनो मे महिन्याचे 1500 आणि जून महिन्याचे 1500 टोटल हे 3000 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यातील मे महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत, तर उर्वरित राहिलेले जून महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. मात्र त्यासाठी एक काम करून लाडक्या बहिणींना ठेवावं लागणार आहे. ते काम पूर्ण होताच तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा हे पूर्णपणे होऊन जाणार आहे. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे, कोणतं काम सरकारने करण्यास सांगितलंय ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांना आता जून महिन्याच्या हप्त्याचे देखील पैसे येणार आहेत व गॅस सिलेंडरचा हप्ता देखील येणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघावं. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर पुढे काय माहिती आलेली आहे आपण ते बघूयात.
तर या ठिकाणी इकडे बघू शकता आता राज्य सरकारकडून चांगली आनंदाची बातमी आलेली आहे. यामध्ये आता कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका, कारण आता सध्या स्थितीला मे महिन्याचा तर हप्ता आता वाटप झालेला आहे. ज्यांना मिळाला नाही त्यांना आता हप्ता मिळेल, पण लगेच एक काम करून घ्या जेणेकरून जून महिन्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. हे काम केले नाही तर तुम्हाला जून महिन्याचे पैसे आता मिळणार नाहीत. म्हणजे एकंदरीतरित्या जर पाहायला गेलं तर जून महिन्याचे पैसे तुम्हाला पाहिजे असतील तर एक काम करून ठेवायचं आहे. ते महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ते काम पूर्ण होतात जून महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये व मे महिन्याचा हप्ता जर मिळाला नसेल तर तो पण काही तासातच मिळून जाईल, कोणत्याही क्षणी मिळून जाईल. त्यामुळे एक चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे. नेमका आता कोणत्या जिल्ह्यात जून महिन्याचा हप्ता पहिला टप्पा सुरू करण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता सध्या स्थितीला तुम्हाला ते लिहून सुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून व्हिडिओ एकदम व्यवस्थितपणे समजून जाईल. यामध्ये सविस्तर अशी माहिती लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आता जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी मुंबई या ठिकाणी आता सुरू करण्यात येणार आहे. मुंबई हा जिल्हा आपल्याला महाराष्ट्रातील एक प्रगतशील जिल्हा, सर्वात महत्त्वाकांक्षी जिल्हा हा पाहायला मिळत आहे. मुंबई या ठिकाणी आता मे महिन्याचे 1500 रुपये ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळून जातील. जसे 1500 पूर्णपणे वाटप होईल तसंच जून महिन्याचे 1500 रुपये एक मिळणार आहे. त्यानंतर ही 3000 रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींना तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचे मेसेज येतील. जसे हे 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज येतील तसे बँकेत जाऊन तुम्ही पैसे काढून आणू शकता. कारण महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मुंबई या ठिकाणी थेट पैसे वाटपाचा शुभारंभ हा आता होणार असून थेट पैसे वाटप हे मुंबई या ठिकाणी होणार आहे. मुंबई या ठिकाणी हे पैसे आता थेट महिलांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. जून महिन्याचा हप्ता तसेच गॅस सिलेंडरची किती रुपये इकडे बघा 830 रुपये ही टोटल रक्कम आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. म्हणजे 3830 रुपये ही एवढी रक्कम मुंबई या ठिकाणच्या महिलांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची देखील आपण नावे पाहूयात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चलायचा आहे. तर या ठिकाणी बघा आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कारण इथून पुढे आता महत्त्वाची आपण बातमी पाहणार आहोत. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र शेवटपर्यंत जर व्हिडिओ नाही पाहिला तर खूप नुकसान देखील होतं. कारण आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला जून महिन्याचे हे 1500 रुपये तर मिळणारच आहेत. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये व मे महिन्याचा हप्ता जर मिळाला नसेल, आता शक्यतो बऱ्याच जणांना मिळालेला आहे, जर मिळाला नसेल तर तो पण हप्ता तुम्हाला मिळून जाईल. हप्ता मिळाला आहे का नाही एकदा कमेंटमध्ये तुम्ही डायरेक्ट सांगा, मेचा हप्ता मिळाला आहे का नाही ते सांगा व जूनच्या हप्त्याचे पैसे कधी येणार लगेच तुम्हाला कमेंटमध्ये देखील सांगणार आहे. आता बघू शकता मुंबई या ठिकाणी जूनच्या हप्त्याचा पहिला टप्पा आता सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये आता महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यात डीबीटी प्रक्रियेचं काम सुरू आहे. म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याचं डीबीटीचं काम आता सुरू असल्यामुळे जसा मे महिन्याचा हप्ता पूर्ण होईल तशी ती डीबीटी प्रक्रिया डायरेक्ट जून महिन्याच्या हप्त्यासाठी आता तयार होईल, चालू होईल. म्हणजे जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे लगेच कोणत्या क्षणी चालू होतील. यामध्ये 16 जिल्हे तर आपल्याला पाहायला मिळतच आहेत. यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय लाडक्या भावाने लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. तर पुढचा जिल्हा म्हणजे तो इकडे बघा यामध्ये आहे तो लातूर. कोणता? लातूर. आता या लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी जून महिन्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता सुरू होणार आहेत. ज्यांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तो देखील मिळून जाईल. यामध्ये अशा प्रकारची रक्कम येणार आहे. म्हणजे दोन हप्त्याचे पैसे 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी टोटल रक्कम ही आता तुम्हाला मिळणार आहे. आता 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे येणार आहेत. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे जर पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ ज्यांना मिळत नव्हता, ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी एक छोटंसं काम घर बसल्या एक मोबाईलवरती करायचं आहे, ते एका बटनावरती होऊन जातं. त्यासाठी व्हिडिओ बघा, कुणालाही ते काम करता येणार आहे. आता असं काम केलं की तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. गॅस सिलेंडरचे 830 रुपये एकदा नव्हे तर वर्षाला 3 वेळेस सरकार देत असतं. वर्षातून 3 वेळेस तुमच्या बँक खात्यावरती हे 830 रुपये देखील मिळणार आहे. तर आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्व काही योजनांचा लाभ तुम्हाला होणार आहे. सर्व काही योजनांचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तर चला आता पुढे अपडेट आपण सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता महत्त्वाचा निर्णय तर जाहीर झालेला आहे. त्यानंतर आता पुढे काय माहिती आलेली आहे या ठिकाणी बघा. आता लवकरात लवकर एक काम करून घ्या, जेणेकरून पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होऊन जाईल व तुम्हाला टोटल रक्कम 3000 रुपये अशी मिळेल व त्यानंतर अजून 830 रुपये गॅस सिलेंडरचे जमा होताच तुम्हाला जे आहे ते सर्व काही रक्कम जर विचार केला तर 3830 रुपये हे मिळून जाईल. 3830 रुपये हे साधी रक्कम नसून खूप मोठी रक्कम आहे. या सर्व रकमेचा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता होणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारच्या मार्फत आता तुमच्यासाठी घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या मार्फत आता तुम्हाला एक चांगला दिलासा असा मिळणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ बघत चला. नेमका जूनचा हप्ता आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे अजून पुढे बघायची आहेत, बँकांची नावे तुम्हाला सांगणार आहे. एकदम खरोखर अशी अपडेट आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. तर या ठिकाणी बघू शकता आता डायरेक्ट काय सांगण्यात आलेलं आहे, लवकरात लवकर एक काम करून घ्यायचं आहे. आता ते काम कोणतं आहे आपण ते बघणार आहोत. ते काम जर तुम्ही करून घेतलं तर तुम्हाला मे महिन्याचे 1500 मिळाले, तसेच जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम कोणत्या क्षणाला मिळून जाईल तुमच्या बँक खात्यात ही रक्कम येईल व गॅस सिलेंडरचे देखील पैसे देईल. ते काम तर सांगणारच आहे, व्हिडिओ बघत चालायचा आहे, व्हिडिओ बघितल्याने फायदा होणार आहे. यामध्ये मात्र आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर तो बघा. आता सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा भंडारा आहे. या ठिकाणी देखील जूनच्या हप्त्याची रक्कम आता सुरू होणार आहे. भंडारा या ठिकाणी ज्यांना देखील जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता मिळणार असून या ठिकाणी आता जून महिन्याचे 1500 रुपये हे आता सोडण्यात येणार असून भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो डीबीटी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला असून भंडारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे आता वाटप केले जाणार आहे. डीबीटी प्रक्रियेला चांगल्या प्रकारचा वेग आला असल्यामुळे आता कोणत्या क्षणी हे पैसे जमा होतील, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना जून महिन्याचा हप्ता देखील आता मिळून जाईल. मे महिन्याचा तर हप्ता मिळाला, मात्र जून महिन्याच्या हप्त्याची देखील आता प्रतीक्षा सरकारने ही तुमची संपवलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारने तुमच्यासाठी घेतलेला आहे. यामध्ये आता भंडारा जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. अजून पुढचे जिल्हे आपण पाहणारच आहोत, व्हिडिओ बघत चला. भंडारा जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग करण्यात येणार असून लाडक्या बहिणींना ताईंना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर चला पुढचे जिल्हे, बँकांच्या लिस्ट आता सर्व काय पाहूया. त्यानंतर आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये काय बघणार आहोत तर इकडे बघा, आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगणार आहोत तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये कसे मिळवायचे हे 100% येणारच झाले तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर. त्यानंतर जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये कसा लवकरात लवकर येईल आपल्या बँक खात्यात ते सांगणार आहे व नेमका कोणत्या जिल्ह्यात आता जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की आता लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता हा नेमका कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे त्याबाबत एक आपण सांगणार आहोत. त्यानंतर अजून आपल्याला काय पाहायचं आहे तर इकडे बघा, नेमका कोणत्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी जमा होईल, जे की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येताच तुम्हाला कळेल की आपल्याला पैसे आलेले आहेत. त्या बँकांची लिस्ट देखील आलेली आहे, ती देखील सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम तर जमा होऊन जाईल. तर अजून काय पाहायचं आहे तर यामध्ये आता 830 रुपये तर मिळणारच झाले, मात्र 40,000 रुपये कर्ज कसं मिळवायचं, 40,000 रुपये लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे व ते 40,000 रुपये तुम्हाला सरकारला परत देण्याची गरज पडणार नाहीये, ते एका योजनातून फिटणार आहे. ती कशी काय अट आहे ते देखील पुढे पाहायला मिळेल. त्यासाठी आता इथून पुढे 2 मिनिटं वेळ काढून काही झालं तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगला फायदा हा तुमचा होणार आहे. तर चला बघूयात आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या ताईंसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता एकंदरीत विचार केला तर आता लाडक्या बहिणींनो कुठे पैसे आता जमा होणार आहेत ते देखील आता सर्वात आधी आपण पाहण्याचं काम करूयात. तर हप्ता वाटप होणार आता यामध्ये पुढील जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. नेमका कोणता जिल्हा आहे ते बघत आहोत. या ठिकाणी बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो आहे वाशिम. आता वाशिम या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर लाडक्या बहिणींनो चांगला दिलासा मिळणार आहे. वाशिम या ठिकाणी देखील चांगली रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. वाशिम या ठिकाणी हे पैसे आता वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणींनो जून महिन्याचे 1500 रुपयेच नव्हे तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी टोटल जी काय रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. ती रक्कम तुम्हाला मिळणार असून लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता वाशिम या ठिकाणी देखील चांगली रक्कम ही माता भगिनींनो तुमच्या बँक खात्यात आता वर्ग करण्यात येईल, तुम्हाला देण्यात येईल. यामुळे चांगला दिलासा, चांगली खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता नेमके कोणते जिल्हे पुढचे आहेत ते देखील पाहणार आहोत, कोणत्या बँक आहेत ते देखील पाहायला मिळेल. आता लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, काय महत्त्वाच्या बातम्या आपण बघूयात. यानंतर इकडे बघू शकता आता सरकारने आता महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता हप्ता कुणाच्या बँक खात्यात आता म्हणजेच एकंदरीत विचार केला तर सर्वात आधी कुणाच्या बँक खात्यात येणार ती देखील माहिती आलेली आहे. आता सद्यस्थितीतील हप्ता कोणाच्या खात्यात सर्वात आधी येणार ती ताईंनी आता माहिती दिलेली आहे. आदिती ताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही काय अशा महिलांच्या बँक खात्यात हप्ता सर्वात आधी देत आहोत ज्यांनी की आपण सांगितलेले काम पूर्ण केलेलं असेल, म्हणजे तुम्ही त्यांचं एक काम पूर्ण करून ठेवलेलं असेल, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आता एक काम करून ठेवायचं आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर जून महिन्याचे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येतील. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे तर इकडे बघा, यामध्ये सर्वात आधी आलेल्या माहितीनुसार जून महिन्याचा हप्ता आता ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल त्यांना आता मिळणार आहे. आता एकंदरीत विचार केला तर एवढंच नाही तर आधार कार्डवर एक काम करून ठेवा जेणेकरून हे पैसे तुम्हाला मिळतील. आधार कार्डवरती फक्त एक काम करून ठेवायचं आहे जेणेकरून ही रक्कम हे सर्व काय जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळून जाणार आहेत. नेमकं ते कोणतं काम आहे पुढे बघायचंच आहे, कारण आता तुमच्याकडे आधार कार्ड असतं, सर्वांकडे आधार कार्ड असतं. आता आधार कार्ड आहे म्हटल्यावर तुम्हाला जून महिन्याचे 100% 1500 रुपये कोणत्याही क्षणी मिळतील, मेसेज येऊन जातील. जसे मेसेज येतील तसं समजून जायचं की आपल्याला जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम मिळालेली आहे, जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये आलेले आहेत. तर पुढे बघू शकता यामध्ये पहिलं काम तुम्हाला काय करायचं आहे ते सांगतो, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे व तुम्हाला जून महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता मिळून जाईल. यामध्ये इकडे बघू शकता आता पहिलं काम म्हणजे आधार कार्ड लिंक करून घ्या, नंतर लगेच जसा हप्ता वाटप होईल तशी सर्वात आधी जून महिन्याचे पैसे तुम्हाला मिळतील. एवढंच नव्हे तर आता सरकार तुम्हाला 40,000 रुपये देखील देणार आहे. होय, 40,000 रुपये हे तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठी काय अडचण येणार नाहीये, ज्यांना पाहिजे त्यांना मिळून जातील. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता 40,000 रुपये मिळण्यासाठी हे कामे करा जेणेकरून तुम्हाला 40,000 रुपये मिळतील. आता तुम्ही म्हणा सरकार आम्हाला 40,000 रुपये देत आहे, बहिणींसाठी ही योजना आणलेली आहे, मात्र हे आम्ही सरकारला नंतर परत कसे द्यायचे? तर तुम्ही स्वतःहून द्यायचे नाही आहेत. लाडकी बहीण योजनेचा जो निधी येईल तो निधी तुम्हाला मिळण्याऐवजी बँकांना मिळेल व इकडे ते 40,000 रुपये फिटून जातील. म्हणजे तुम्हाला इकडे भरण्याऐवजी इकडे लाडकी बहीण योजनेचाच हप्ता सरकार बँकांमध्ये भरेल. त्यानंतर तुम्हाला 40,000 रुपये द्यायची गरज नाहीये. फक्त लाडकी बहीण योजनेचा हप्ताचा लाभ जोपर्यंत तुमचे 40,000 रुपये तिकडे बँकेकडे पोहोचत नाहीयेत तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद राहील. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येण्याऐवजी तिकडे सुरू राहतील. त्यामुळे अशा प्रकारची योजना आहे. 40,000 रुपये जर तुम्हाला भेटले तर चांगला दिलासा तुम्हाला मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बीड. आता एकंदरीत जर विचार केला तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर बीडमध्ये देखील आता हे पैसे वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणींना तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे. कारण बीड या ठिकाणी आता ही रक्कम पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता तुम्हाला जी आहे ती वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. हे पैसे आता बीड जिल्ह्यात देखील जून महिन्याच्या हप्त्याचे येणार आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळेल.
अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येईल. तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.